काँग्रेसमध्ये असतानाही एकमेकांविरुद्ध शहा कटशहाचे राजकारण करणारे नगर जिल्ह्यातील दोन दिग्गज नेते कॅबिनेट मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व बाळासाहेब थोरात हे आज वेगवेगळ्या पक्षात आहेत. काँग्रेसचा हात सोडून विखेंनी भाजपशी जवळीक साधली तर थोरात मात्र काँग्रेसचा झेंडा खांद्यावर घेऊन वाटचाल करत आहेत. आता विखेंच्या तिसऱ्या पिढीनं वादाची परंपरा कायम राखत थेट बाळासाहेब थोरातांनाच आव्हान दिलंय. लोकसभेत पराभूत झालेले सुजय विखे आता आठ वेळेस आमदार असलेले थोरात यांच्या संगमनेर मतदारसंघातून विधानसभा लढण्याचं स्वप्न पाहत आहेत. खरंच ते थोरातांना आव्हान देऊ शकतील का? विखेंच्या या आव्हानाकडे बाळासाहेब थोरात कसे पाहतात, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी धनश्री देशमुख. अहमदनगर जिल्ह्यात राजकीय घराण्यातील वाद ही अनेक वर्षांची परंपरा आहे. त्यातील अनेक घराण्यांची राजकीय कारकीर्द याच वादातून संपल्यात जमा आहे. मात्र विखे व थोरात हा दिग्गज नेत्यांच्या घराण्यातील वाद अजूनही कायम आहे आणि हे नेतेही आपापल्या मतदारसंघातील वर्चस्व कायम ठेवून आहेत. सध्या राधाकृष्ण विखे पाटील व बाळासाहेब थोरात हे दोन बडे नेते या घराण्यातील वादाचे प्रतिनिधित्व करत आहेत. दोन्ही घराणे काँग्रेसच्या संस्कृतीत वाढले आहेत. बाळासाहेब थोरात गेल्या आठ टर्म पासून संगमनेर मतदारसंघाचे आमदार आहेत, तर राधाकृष्ण विखे पाटीलही प्रदीर्घ काळापासून राजकारणात असून ते शिर्डीचे आमदार आहेत. पूर्वी एकाच पक्षात म्हणजेच काँग्रेसमध्ये असतानाही विखे व थोरात यांच्यातील वाद तसूभरही कमी झाला नव्हता. आता तर राधाकृष्ण विखे पाटील यांनी पाच वर्षांपूर्वी भाजपत प्रवेश केल्यानं हे दोघेही सत्ताधारी विरोधी गटात विभागले गेल्याने त्यांच्यातील राजकीय वैर अधिकच घट्ट झाले. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे कॅबिनेट मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव सुजय विखे पाटील यांचा पराभव झाला. शरद पवार गटाचे निलेश लंके यांनी विखेंचा पराभव करून नगरच्या इतिहासात एक विक्रम केल्याचं मानलं जातं. पण अतिशय साधारण नेतृत्व असलेले लंके यांनी विखेंशी भिडण्यासाठी शरद पवार यांच्याप्रमाणेच बाळासाहेब थोरात यांनीही मोठी रसद पुरवल्याचं मानलं जातं. त्यामुळे विखेंचा थोरातांवर रोष अजूनच वाढलाय. नुकत्याच झालेल्या एका कार्यक्रमात सुजय विखे यांनी खासदारकीला पडलो तरी आपण आमदारकीला पुन्हा लढणार असल्याचं सुतोवाच केलं. एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर त्यांनी संगमनेर किंवा राहुरी या दोन पैकी एका मतदारसंघावर त्यांनी दावाही ठोकलाय. डॉक्टर सुजय म्हणाले, ज्या तालुक्यात उमेदवाराबाबत समन्वय होणार नसेल अशा मतदारसंघात माझ्या नावावर एकमत झाल्यास मी निश्चितपणे निवडणूक लढवेल. श्रीरामपूर राखीव असल्यानं राहुरी किंवा संगमनेर हाच माझ्यासमोर पर्याय असणार आहे.
तसंच शिर्डीतून मंत्री राधाकृष्ण विखे हेच निवडणूक लढवणार आहेत असंही त्यांनी स्पष्ट करून टाकलं. ज्युनियर विखेंनी संगमनेरमध्ये लढण्याचं सुतोवाच करून थेट बाळासाहेब थोरातांनाच आव्हान दिल्यानं या संभाव्य राजकीय लढतीचा केवळ नगर जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा सुरू झाली आहे. बाळासाहेब थोरातांनी मात्र हे आव्हान फारसं गांभीर्याने घेतलेले दिसत नाहीये. विखेंना टोला मारताना थोरात म्हणाले, मोठ्याचं ते बारकं लेकरू आहे, त्याचा छंद असेल तर तो पक्षाने नाही पालकांनी तरी पुरवला पाहिजे. दोन ठिकाणी त्यांनी इच्छा व्यक्त केली, एका ठिकाणी नाही तर दोन्ही ठिकाणी उभं केलं पाहिजे, निदान बालकांचा छंद तरी पुरा होईल. मात्र ही टीका माजी खासदार सुजय यांच्यापेक्षा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना जास्त झोंबली. आमच्या मुलांचे छंद जोपासायची जबाबदारी पालकांची आहे, त्यांचा विचार बाळासाहेबांनी करू नये. त्यांनी आपले संपूर्ण कुटुंब राजकारणात उतरवले, त्यामुळे बाळासाहेबांनी त्यांच्या मुला मुलींच्या छंदाची काळजी करावी असं प्रत्युत्तर विखे यांनी थोरातांना दिले. त्यामुळे या दोन्ही नेत्यांच्या वक्तव्याची आता राज्यभर चर्चा सुरू झाली आहे. सुजय विखे यांनी संगमनेरमध्ये लढण्याची तयारी दर्शवली असली तरी प्रत्यक्षात त्यांचा डोळा हा राहुरी मतदारसंघावरती असल्याचं सांगितले जाते. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत आमदार प्राजक्त तनपुरे यांनी भाजपच्या शिवाजी कर्डिले यांचा मतदारसंघामध्ये पराभव केला होता. यावेळी पुन्हा जोमाने निवडणूक लढवण्याची तयारी कर्डिले करत असताना अचानक सुजय यांनी त्यावर दावा सांगितल्यानं कर्डिले अस्वस्थ झाले आहेत. दुसरीकडे जर कर्डिलेंनी या जागेवरील दावा सोडला नाही तर मात्र सुजय नगर शहर मतदारसंघातून निवडणूक लढवण्याच्या बी प्लॅनिंग वरती काम करत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या वेळी त्यांनी नगर शहरात मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते व मतदारांची बांधणी केलेली आहे. ही रसद त्यांना उपयोगी पडू शकते. सध्या नगर मतदारसंघाचे प्रतिनिधित्व अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप हे करतायत. ते शिवाजीराव कर्डिले यांचे जावई. महायुतीत एकेका जागेसाठी रस्सीखेच सुरू असताना आपल्या विद्यमान आमदाराची जागा अजित पवार गट विखेंसाठी भाजपला सोडेल का याबाबत साशंकता आहे. आधीच पवार विखेंमध्ये विळा भोपळ्याचं सख्य आहे. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ आघाडीत राष्ट्रवादीकडे होता. तो काँग्रेसकडे घेऊन सुजय विखेंना उमेदवारी द्यावी यासाठी राधाकृष्ण विखेंनी खूप प्रयत्न केले होते, पण शरद पवार व अजित पवारांनी हा मतदारसंघ सोडला नव्हता. त्यामुळे नाईलाजानं सुजय विखे यांना भाजपत जाऊन निवडणूक लढवावी लागली होती. ही पार्श्वभूमी असताना अजित पवारही विखेंसाठी नगर शहराची जागा सोडतील का याबाबत साशंकताच आहे. म्हणजेच सुजय यांना भाजपच्या कोट्यातील राहुरी मतदारसंघाशिवाय पर्यायच नाहीये. त्यांचे वडील राधाकृष्ण विखे हेही शिर्डीतून उभे राहणार आहेतच. मग भाजप एकाच घरातील दोघांना उमेदवारी देईल का हाही प्रश्न आहे. त्यामुळे मुलाच्या आमदारकीचे स्वप्न साकार करणं विखे पाटलांसाठी वाटतंय तितकं सोपं राहिलेलं नाहीये.